सीतादेवी, सीतादेवी काय असते विचारात पडले? चला सांगते. त्याआधी अशाच व्हिडिओसाठी मला सबस्क्राईब करून घ्या. तर आम्ही आज आमच्या शेताकडे निघालो होतो, कारण आमच्या शेतात पहिला कापूस निघालेला होता आणि पहिला कापूस ज्यावेळेस निघतो त्यावेळेस पूजा केली जाते. त्या पूजेला आपण सीतादेवी असे म्हणतो. तर ही पूजा कशी केली जाते चला सांगते. तर आधी पप्पांनी कापूस थोडासा तोडून घेतला, त्यापासून बनवला धागा आणि त्या धागेपासून आता पाळणा बनवणार आहे. तर आईने तो दोरा घेऊन एका पराटीला पाळणा बांधून घेतला, त्यामध्ये एक नवीन कपडा ठेवला, त्यामध्ये एक गारगोटी टाकली आणि त्याची पूजा केली. तर ती कशी केली चला बघा. नैवेद्य माहीत आहे कशाचा ठेवला जातं? दही, भात आणि साखरचा. तर तुमच्याकडे सीतादेवीची पूजा केली जाते का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेतात जाता जाता आईला खूप मोठा साप दिसला होता, त्यामुळे मग आमच्या शेतात जो नागदुर्बा होता तर त्याची आईने चांगली पूजा करून घेतली, म्हणजे डबल दिसायला नको म्हणून. राहिलेला जरासा जो प्रसाद होता तो आईने चारी दिशांनी फेकून दिला, म्हणजे जे काही पक्षी वगैरे शेतात येतात तर ते खातात. तर पूजा वगैरे झाली, नंतर आम्हाला वेचायचा होता कापूस, त्यामुळे आई मला ओटा बांधून देत होती. तर बघा ओटा कसा बांधला जातो, त्यामध्ये कापूस वेचून मग जमा केला जातो.
कापूस कुठून टाकायचा इथून?
रोज रोज पाऊस येत होता, त्यामुळे कापूसही सडल्यासारखा झालेला होता. तर पटापट आम्ही पात पुरवून घेतली आणि मग नंतर जेवण करायला बसलो. तर जेवण झालं आणि मग येत होता आळस. आणि खास म्हणजे बरेच दिवसानंतर शेतात आलो होतो, तर आईचं खूप डोकं दुखत होतं आणि पप्पाला आधीच बरं नव्हतं, मी काय सांगणार तर. तर मग आम्ही थोडे सीताफळ आणि निंबू तोडून घेतले आणि मग निघालो गावाकडे यायला. खास म्हणजे कापूस वेचायला बाया सांगायच्या होत्या. तर मग दूधवाल्या काकाजीकडे गेलो, त्यांच्याकडल्या काकूला 4-5 बाया सांगायला सांगितल्या कापूस वेचायला. त्यांच्याकडे खूप छोटंसं असं म्हशीचं पिल्लू होतं, इतकं क्यूट होतं ते बघायला. त्याचे थोडासा व्हिडिओ बनवून घेतला. तर चला भेटूया आता नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.